भारतीय जनता पार्टी उत्तर भारतीय मोर्चा उत्तर रायगड जिल्हा अध्यक्ष संतोष शर्मा यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून खारघर सेक्टर अठरा परिसरामध्ये स्वच्छता मोहीम राबविण्यात आली. या स्वच्छता मोहिमेला भारतीय जनता पार्टीचे अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. भाजपाचे युवा नेते समीर कदम, भाजपाचे रायगड जिल्हा सरचिटणीस ब्रिजेश पटेल, भाजपाचे खारघर सरचिटणीस दीपक शिंदे, भाजपाचे नेते राजेंद्र मांजरेकर, अजय माळी तसेच महिला मोर्चाच्या अनेक पदाधिकारी व कार्यकर्त्या उपस्थित होत्या. या निमित्तानं पनवेल महानगरपालिकेतील स्वच्छता दूतांना कपडे वाटप करण्यात आले.
पहिल्यांदा छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त माझ्या परिवाराकडून, माझ्याकडून त्यांना मनाचा मुजरा. मैं अपने आप बहुत भाग्यशाली समझता हूँ कि महाराज का आशीर्वाद मुझे बचपन से मिला है. महाराज पूरे महाराष्ट्र के नहीं, पूरे भारत देश के एक भगवान के रूप में पूजे जाते हैं. मैं बहुत भाग्यशाली हूँ कि मुझे उनके जन्मदिन पे आशीर्वाद मिला हुआ है. उसी साथ मेरे जन्मदिन में जैसे हर साल की तरह इस साल स्वच्छता का यहाँ काम हुआ सेक्टर अठारह में, और जो हमारे महानगर पालिका कामगार हैं उनको ये छोटी सी भेंट देकर उनका सत्कार किया गया. और इस कार्यक्रम में हमारे सभी बीजेपी कार्यकर्ता आए, उसी साथ ही हमारे खारघर मंडल के महामंत्री दीपक शिंदे सर और अजय माली जी, माम माम समीर कदम साहब, मामा अपने मंदेकर जी, नीलम बिस्कुते मैडम, हमारी धर्मपत्नी प्रीति जी, जुम्मा मैडम, स्टैन बुले मैडम, अमित जी, किशोर गोले जी और अपने समीर कदम जी, सत्यपाल चूक जी, इसी प्रकार सभी हमारे ब्रिजेश पटेल जी, लखवीर सैनी जी, सभी जिनका मैं नाम नहीं ले पाया क्षमा चाहूंगा. हमारे भोला जी, अनिल बोले जी, भारी संख्या में सभी हमारे अठारह के नागरिक इस कार्यक्रम में उपस्थित रहे. मैं हमारे देश के प्रधानमंत्री ने जो एक देश में अपना एक उनके तरफ से हमारा भारत देश स्वच्छ हो, उन्हें जो मुहिम चलाया, उनकी प्रेरणा से आज यह कार्यक्रम मैं करता हूं. और दूसरे ही हमारे लोकप्रिय आमदार माननीय पसंदा ठाकुर जी, जन्मदिन के उपलक्ष्य आप देखते होंगे कि हर साल उनके कार्यक्रम में एक बड़ा शिविर रहता है जिसमें मुफ्त बहुत सारी योजना मिलता है. वो हमारे राष्ट्रीय गुरु हैं, उनकी उनकी प्रेरणा से मैं आज एक छोटा सा कैंप भी यहाँ करने का, मेडिकल में फ्री रखने का मुझे उनके कामों से मुझे प्रेरणा मिलता है.
लोक नेता माननीय रामसेवक ठाकुर जी प्रेरणा मुझे मिलता है। हम सभी हमारे जितने मित्र हैं, चाहे नीलम मैडम है, स्नेहल मैडम है, शिंदे सर, इनका साल भर मुझे सपोर्ट रहता है। अजय माली जी मामा मांजरेकर हैं। हम मुझे मुझे मेरे परिवार का, विशेषतः मेरी धर्मपत्नी जी का मुझे पूरा सपोर्ट रहता है। मैं राजकीय में इतना सक्रिय अगर हूँ तो उनका मुझे सपोर्ट, इसीलिए मैं सक्रिय रहता हूँ। धन्यवाद मैं उनका करूंगा, मेरे सारे मित्रों करूंगा, बीजेपी परिवार करूंगा। आप सभी यहाँ आए, इस कार्यक्रम को सफल बनाए। जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद।
महाराष्ट्राचं आराध्य दैवत राजे शिवछत्रपती शिवजन्मोत्सवाच्या निमित्तानं आज सगळ्यांना सर्वप्रथम या ठिकाणी शुभेच्छा देतो. त्याचप्रमाणे आमचे मित्र संतोषजी शर्मा यांचा आज वाढदिवस आणि या वाढदिवसानिमित्त दरवर्षीप्रमाणे या ठिकाणी आपण स्वच्छता अभियानचा कार्यक्रम घेतलेला आहे आणि पनवेल महानगरपालिकेचे स्वच्छता दूत आणि यांच्या सहकार्याने या ठिकाणी आपला सेक्टर अठराचा जो परिसर आहे हा सातत्यानं स्वच्छ राहावा याच्यासाठीचा आमचा सगळ्यांचाच प्रयत्न असतो. आणि आज विशेषत्वानं आज संतोषजीचा वाढदिवस आणि त्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी आपण स्वच्छता अभियान राबवलेलं आहे. या स्वच्छता दूत जे पनवेल महानगरपालिकेचा संपूर्ण परिसर स्वच्छ ठेवत असतात त्यांच्यासाठी एक छोटीशी भेट द्यावी आणि त्यांना कुठेतरी मान सन्मानित करावं अशी आमच्या संतोषजीची कल्पना असते आणि त्याप्रमाणे एक त्यांना छोटीशी भेटवस्तू देऊन या ठिकाणी आजच्या वाढदिवसाची सुरुवात संतोषजीच्या माध्यमातून झालेली आहे. आज दिवसभर विविध कार्यक्रमांचं आयोजन केलेलं आहे. संतोषजींनी या भारतीय जनता पार्टीमध्ये मागच्या काही कालावधीमध्ये एक कार्यकर्ता म्हणून कामाला सुरुवात केली आणि आज या ठिकाणी संतोषजीला आपण बघतोय रायगड जिल्हा रायगड जिल्ह्याचा अध्यक्ष म्हणून भारतीय उत्तर भारतीय संघ मोर्चाचे आज ते जिल्हाध्यक्ष म्हणून या ठिकाणी कार्यरत आहेत आणि सातत्यानं आपल्या परिसरामध्ये पनवेल महानगरपालिका क्षेत्रामध्ये त्याप्रमाणे रायगड जिल्ह्यातील संपूर्ण जे उत्तर भारतीय बंधू आलेले आहेत त्यांना सगळ्यांना एकत्रित करून त्यांच्यासाठी एक चांगलं काम उभं करण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. त्या सोबत भारतीय जनता पार्टीसाठी एक चांगलं मोठं काम त्यांच्या माध्यमातून उभं होत आहे. अशाच प्रकारची चांगली कामं त्यांच्या हातून घडावीत अशी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो.
उन्नीस फरवरी यानी हमारे महाराष्ट्र के आराध्य दैवत वीर छत्रपति शिवाजी महाराज की जन्म जयंती जन्म जयंती के साथ साथ हमारे भारतीय जनता पार्टी उत्तर भारतीय मोर्चा रायगढ़ जिला के अध्यक्ष संतोष शर्मा जी का जन्मदिन। सबसे पहले शर्मा जी, आपको मैं भारतीय जनता पार्टी की ओर से जन्मदिन की बहुत बहुत शुभेच्छा देता हूं। आज हमने देखा है और हर साल हम देखते आए हैं कि हमारी संतोष शर्मा जी के जन्मदिन के अवसर पर <clears throat> सबसे पहले सुबह में हमारा खारघर स्वच्छ बने, हमारा परिसर स्वच्छ बने, उसके लिए एक लोगों को मैसेज देने के लिए हम लोग स्वच्छता अभियान का कार्यक्रम करते हैं। सभी कार्यकर्ता मिलके आज हमें स्वच्छता अभियान का कार्यक्रम किया। दोपहर में एक आरोग्य शिविर और मेडिकल कैंप का भी नियोजन किया गया है। इस प्रकार से मैं देखता हूं कि हर साल हमारे संतोष शर्मा जी उत्तर भारतीय समाज को एकत्रित करते ही है, भाजपा को तो संगठित करते ही है, उसके साथ साथ इस प्रकार के सामाजिक कार्यक्रम करते हुए वो हमें सभी को एकता का संदेश देते हैं, सभी को सेवा की भावना करते हैं और परि, पूरे परिवार को साथ में लेते हुए वो अपने संगठन को आगे बढ़ाने का काम करता है। संतोष जी, मैं प्रभु से प्रार्थना करता हूं कि आप इस प्रकार से सेवा का कार्यक्रम करते रहे, प्रभु आपको फल देता रहेगा। किसी प्रकार की अपेक्षा न करते हुए संतोष जी हमेशा इस प्रकार के काम करते आए हैं, इसलिए आपको धन्यवाद देता हूं। और उनके साथ साथ हमारी मिसिस प्रीति शर्मा मैडम को भी धन्यवाद देता हूं कि आप उनके किए हुए कार्य को हमेशा पाठबल देती है और आप उनके कार्य को आगे बढ़ाने के लिए अपना योगदान देती है, इसलिए आपका भी धन्यवाद करता हूं। हमारे संतोष शर्मा जी के ऊपर हमारे उनके गुरु आदरणीय देवकी नंदन जी महाराज के आशीर्वाद रहे हैं। हमारे यहाँ जब भी उनकी कथा हुई थी तभी सबसे पहले वो काम का प्रारंभ हमारे संतोष शर्मा जी के ऑफिस से हुआ था, इसलिए मैं आपको धन्यवाद करता हूँ। ऐसा पुण्य काम करने का आपको अवसर मिला। उसके बाद हमें भी हम महसूस करते हैं कि वो कार्यक्रम का हमने पूरा लाभ उठाया। संतोष जी, बहुत बहुत शुभेच्छा। जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत।
छत्रपती शिवाजी महाराज की जय. आज एकोणीस फेब्रुवारी छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती आज संपूर्ण जगभर, देशभर आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये अतिशय उत्साहामध्ये साजरी केली जात आहे. त्या निमित्तानं मी सर्वांना शिवजयंतीच्या हार्दिक शुभेच्छा देतो. आज एकोणीस फेब्रुवारी रोजी योगायोग असा आहे की आमचे परममित्र, जे सामान्य कार्यकर्त्यापासून एक मोठे पदाधिकारी पर्यंत ज्यांनी मजल मारली, असे आमचे संतोष शर्माजी, जे उत्तर रायगड जिल्ह्याचे उत्तर भारतीय मोर्चाचे अध्यक्ष आहेत आणि त्यांच्या नेतृत्वाखाली उत्तर भारतीय समाज चांगल्या पद्धतीने संघटित झालेला आहे. खारघर शहरामधला सामाजिक विषय असो, पर्यावरण विषयक असो, धार्मिक विषय असो, शैक्षणिक विषय असो किंवा वैद्यकीय क्षेत्र असो, या प्रत्येक क्षेत्रामध्ये अगदी तळमळीने काम करणारा कार्यकर्ता आणि पदाधिकारी म्हणून त्यांची इथे ओळख आहे. आज त्यांच्या ह्याच कामामुळे, त्यांच्या ह्याच गुणांमुळे आज आपले पनवेल <clears throat> विधानसभेचे सन्माननीय आमदार प्रशांत ठाकूर साहेब, तसे लोकनेते रामचंद्र ठाकूर साहेब यांचे ते खास भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता म्हणून त्यांची ओळख झालेली आहे. आपण बघतो दरवर्षी स्वच्छता दूत यांच्या माध्यमातून ह्या परिसरामध्ये स्वच्छतेचा संदेश देण्याचा ते कार्य इथे करत असतात. त्याशिवाय वर्षभर खारघर शहर स्वच्छ ठेवण्यासाठी जे स्वच्छता दूत इथे कार्य करत असतात त्यांचा कुठेतरी यथोचित सन्मान व्हावा, त्यांना कुठेतरी एखाद्या चांगल्या लेवलपर्यंत लोकांपर्यंत त्यांचं नाव व्हावं या उदात्त हेतून त्यांचा सुद्धा त्यांनी इकडे सन्मान केलेला आहे. मी तुम्हाला शर्माजी या वाढदिवसानिमित्त तुमचं आरोग्य अतिशय चांगल्या पद्धतीने राहो ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो. तुमच्या हातून राष्ट्रसेवा, समाजसेवा, त्याशिवाय चांगलं तुमच्या हातातून उदात्त कार्य घडत राहो असे मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि तुम्हाला पुन्हा एकदा वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाराष्ट्राच्या.
छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त सर्व महाराष्ट्रवासियांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. माझे परमबंधू, मानस बंधू संतोषजी शर्मा यांना वाढदिवसाच्या खूप खूप श- अ, शुभेच्छा. दरवर्षीप्रमाणे ह्या वर्षी मी स्वच्छता अभियान केलेलं आहे. त्यानंतर स्वच्छता दूतांना एक भेट दिलेली आहे, त्यांचा मानसन्मान केलाय, त्यांच्याबरोबर केक कटिंग करून त्यांना सुद्धा आनंद दिला आहे आणि आम्हा सर्वांना एकत्र घेऊन ते दरवेळेस चालत असतात. ही त्यांची खुबी आहे की ते सगळ्यांना धरून चालतात दरवेळेसच. आणि दुपारी आम्ही मेडिकल कॅम्प घेणार आहोत. त्याच्यानंतर संध्याकाळी पुन्हा शिवजयंतीचा कार्यक्रम आहे. और कोकण दर्पण का, स्पेशली कोकण दर्पण का सुबह सुबह आने के लिए उनका धन्यवाद.
महाराष्ट्राचे आराध्य दैवत अ, शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा. तसेच आमचे परममित्र संतोषजी शर्मा यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांना खूप खूप शुभेच्छा. तसे आमचे शर्माजी फार अ, भाग्यवान आहेत. एवढ्या मोठ्या शिवाजी महाराजांच्या दिवशी त्यांचा जन्मदिवस येतो, खरंच खूप भाग्य आहे त्यांचं. आज अ, त्यांच्या वाढदिवसानिमित्त विविध समाजोपयोगी उपक्रम ते राबवत आहेत आणि असेच पुढेही ते राबवत राहोत. त्यांना परत एकदा शुभेच्छा देतो आणि मी माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
नमस्कार, मी अमित बोडाई, सेक्टर अठरा अध्यक्ष. सर्वप्रथम मी अ, सर्व अ, आज अ, जे शिवाजी महाराज जयंती आहे त्याच्यानिमित्त मी सर्वांना अ, शुभेच्छा देतो. शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा मी हे करतो आणि त्याचबरोबर आमचे मार्गदर मार्गदर्शक आणि आमचे अ, परममित्र श्री व- संतोषजी शर्मा यांना मी वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आज शिवाजी महाराज जी की जयंती पे आप सबको हार्दिक शुभकामनाएं और हमारे संतोष शर्मा जी के जन्मदिन की भी बहुत बहुत बधाई. ये संतोष शर्मा जी उत्तर रायगढ़ जिला के अध्यक्ष होने के साथ साथ एक कार्यकर्ता ज़्यादा है, क्योंकि इनको मैंने कभी भी देखा है तो कोई भी काम में आगे संलग्न रहते हैं, सबसे आगे रहते हैं. लीडरशिप का नाम ही यही है कि लीडर जो है ना, एक कार्यकर्ता के रूप में सबसे आगे रहे और दूसरों को भी आगे लीडर बनाने की वो करे. और हर साल, जैसे पिछले साल भी मैं आया था जन्मदिन के पर, ये अपना स्वच्छता अभियान और ये मेडिकल कैंप वगैरह लगाते हैं और ऐसे तो बा- हमेशा करते रहते हैं, लेकिन ये इस दिन ये खास इनका ये रहता है और इससे एक संदेश जाता है कि आप सब अपने अपने परिसर को स्वच्छ रखें और इसी तरह से कार्य क- करते रहे समाज सेवा में. मैं इनको बहुत बहुत शुभेच्छा देता हूँ. बहुत बहुत धन्यवाद.
महाराष्ट्राचे आराध्य दैवत शिवछत्रपतींना मानाचा मुजरा. त्यांच्या जयंतीनिमित्त आज सर्वांना जन्मदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. तसेच आपले संतोषजी शर्मा यांना देखील वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. आम्हा सर्व सफाई स्वच्छदूतांकडून त्यांना जन्मदिवसाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. त्यांचा वाढदिवस हा आमच्यासाठी नेहमीच वेगळा असतो, कारण अं, प्रत्येकजण कार्यकर्ता असो, सामाजिक कार्यकर्ता किंवा इव्हन कोणताही कार्यकर्ता किंवा कोणताही समाजातील व्यक्ती असो, तो प्रत्येकजण आपापल्या क्षेत्रातील किंवा आपल्या घरामध्ये त्याचा वाढदिवस साजरा करत असतो. परंतु संतोषजी शर्मा आहेत, प्रत्येक वर्षी त्यांचा एक अनोखा वेगळा अं, वाढदिवस साजरा होत असतो आणि तो वाढदिवस म्हणजे आम्हा स्वच्छता दूतांच्या सोबत, आम्हा सो- सर्वांना सोबत घेऊन आमच्या समवेत ते वाढदिवस साजरा करत असतात आणि तो आम्हाला जरा वेगळाच वाटतो, कारण का आम्ही वा- या खारघरमध्ये किंवा या शहरामध्ये आम्ही ज्यावेळेला वावरतो त्यावेळेला प्रत्येक जणाचा कोणाचा ना वाढदिवस असतो किंवा कोणता कार्यक्रम असतो, त्यावेळेला आम्ही प्रत्येक वेळेला त्यांच्या स्वच्छता मोहीममध्ये आम्ही सहभागी होत असतो. परंतु त्याचं कारण वेगळा असतो. परंतु संतोषजी शर्मांचा वाढदिवस ज्यावेळेला असतो त्यावेळेला ते ज्या वेळेला हे कार्यक्रम साजरे करत असताना त्यांचा वाढदिवस आमच्या समवेत साजरा करताना हा एक वेगळा अनोखा अ, त्यांचा वाढदिवस असतो आणि त्या वाढदिवसानिमित्त आम्हाला देखील एक अ, ते भेटवस्तू देत दरवर्षी देत असतात. त्यामुळे आम्ही त्यांचे धन्यवाद व्यक्त करतो आणि या वाढदिवसाचा पुन्हा एकदा त्यांना हार्दिक शुभेच्छा देऊन इथे थांबतो.